हे पहा, मस्त अशी ताज्या मटरची आज आपण ग्रेव्हीची भाजी बनवणार आहोत. अगदी चमचमीत बनते हॉटेलच्या भाजीसारखी आणि तीही घरच्या मसाल्यासोबत. चला तर पाहूया. मी कांदा घेतला आहे, दोन कांदे मीडियम साईजचे. याला छान फ्राय करून घ्यायचं आहे, अगदी लालसर होईपर्यंत फ्राय करायचं आहे. ह्या भाजीमध्ये साधं सोपं आपण वाटण घातलं आहे, खूप काजूची ग्रेव्ही वगैरे नाही आहे, पण तरीही भाजी खूप छान लागते. तुम्हाला हवं तेवढे तुम्ही मटर वापरू शकता. मी दोन वाट्या मटर घेतले. याला आता पाच मिनटं झाकून ठेवूया आणि आपलं वाटण तयार करून घेऊया. लसूण, आलं आणि कोथिंबीर. कोथिंबीर भरपूर घ्या, कारण कोथिंबीरच्या वाटणातच आपल्याला या भाजीची ग्रेव्ही बनवायची आहे. मी पाच हिरव्या मिरच्या घेतल्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन चमचे दही आणि याला आता मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. जसं आपण कोथिंबीरीची चटणी बनवतो त्याच प्रकारे. पाच मिनिटानंतर हे पहा, थोडेसे मऊसूद झालेले आहेत आपले मटर. हे मटर ताजे असल्यामुळं फार वेळ नाही लागत शिजायला. अर्धा चमचा कोथिंबीर, दोन चमचे मी लाल तिखट टाकलं आहे, चवीनुसार मीठ आणि मॅगी मसाला जो रेडीमेड मिळतो त्याच्याऐवजी नसेल तर तुम्ही गरम मसाला वापरू शकता. दोन चमचे धने पावडर. याला छान मिक्स करून घ्यायचे मसाल्याला. हे पहा या प्रकारे. आणि आता जे वाटण केलं होतं आपण कोथिंबीरीचं ते घालून घेऊया, कारण कोथिंबीर कच्ची आहे, आपण तेलामध्ये फ्राय नाही केलं मिरची आणि कोथिंबीर, त्याच्यामुळं आपल्याला थोडा वेळ त्याला शिजत ठेवावं लागेल. हे पहा, मटर शिजायला एवढं पाणी लागतं. मी परत एक वाटी पाणी टाकलं. जर तुम्हाला ग्रेव्ही पातळ वाटत असेल तर तुम्ही एक चमचा दाण्याचं कूट ॲड करू शकता. एक पाच ते सात मिनटं झाकून ठेवल्यानंतर हे पहा, घट्टसर अशी मस्त ग्रेव्ही तयार होते. त्याच्यावरती एक चमचा गरम मसाला आणि दोन चमचे मी घरची जी साय असते ती टाकली आहे दुधावरची आपल्या, कारण ह्यानी मस्त अशी क्रीमी भाजी लागते, जसं आपण मटर पनीर किंवा पनीरची कुठली भाजी बनवतो त्या प्रकारे. एक दोन मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे साईला छान तूप सुटेल. मस्त आपली चमचमीत भाजी रेडी आहे. Thank you.